हे बघा, आम्ही पाच तारखेला पी डब्ल्यू डीच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. त्याचं कारण असं आहे की ह्या खाडीपट्ट्यामध्ये ह्या दोन गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ दोन ते तीन माणसं दगावलेली आहेत, मृत्यू झालेला आहे त्यांचा ह्याच रस्त्याच्या कारणामुळे. रात्री बारा पावणे बाराच्या दरम्यानमध्ये भावेश शिंदे म्हणून एक आद्याचा एक मुलगा आहे, तो एम आय डी सीमध्ये काम करत होता आणि तो रात्रीच्या वेळेला तो काम केल्यानंतर घरी परत ये येत होता रोजचा रात्रीचा. गोठ्याच्या हद्दीमध्ये त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि जवळपास तो न तिथंच मृत्यू झालेला होता. मुंबईमध्ये हलवला गेला, पण मुंबईला तीन वाजताना त्याला मृत्यू घोषित केला गेला. ह्याचा सगळं जबाबदार अक्षय कंपनी आहे. त्याच्यानंतर ते मृत्यू झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पी डब्ल्यू डी ऑफिसमध्ये गेलो. गेल्यानंतर साहेबांशी संपर्क केला. साहेब होते दिल्लीमध्ये. आम्ही दिल्लीमध्ये फोन लावला, स्पीकरमध्ये सगळेजण होते. आम्ही फोन लावल्यानंतर त्यांना स्पष्ट सांगितलं की येत्या चार दिवसामध्ये जर खड्डे तुम्ही भरलेच नाही तर आम्ही अक्षय कंपनीची एकही गाडी ह्या खाडीपट्ट्याच्या रस्त्यावर चालू देणार नाही. ही आमची भूमिका स्पष्ट आहे आणि हे आम्ही करून दाखवणार. मेश्रम मॅडमजवळ आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो, कलेक्टर साहेबांजवळ करत होतो. कोणताही डिपार्टमेंट असा बाकी नाही का आम्ही खाडीपट्टा मिनिटोर संघटना व खाडीपट्ट्याच्या जनतेच्या वतीने आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो. पर त्याची दखल मेश्रम मॅडम जे तत्कालीन उप उपअभियंता होत्या त्यांचा त्या घेत नव्हत्या, तेवढ्या काही म्हणजे रिस्पॉन्स देत नव्हत्या. म्हणजेच असं आम्हाला समजतोय आणि खाडीपट्ट्याच्या जनतेला समजतोय का मेश्रम मॅडम आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांचं साटेलोटं असल्यामुळे ते काम वारंवार रखडत होता आणि त्याचा परिणाम म्हणून आज आज लोक ॲक्सिडेंट होतोय, लोक बाईकमध्ये चालवू शकत नाही, वारंवार बा बाईकचा पण ॲक्सिडेंट होतोय. तर त्याचा जबाबदार मेश्रम मॅडम होता. सध्याच्या स्थितीमध्ये जे काही गोसावी साहेब किंवा झेंडे साहेब आहेत त्यांची जी पॉलिसी आहे किंवा ते जे आज दखल घेत आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही, कारण ते आत्ताच आलेले आहेत. पण ह्याची जबाबदारी पूर्णपणे मेश्रम मॅडमची आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणून की जवळजवळ हा काम चालू होण्यासाठी आम्ही वारंवार जातो, पी डब्ल्यू डीच्या ऑफिस करून आम्हाला एम आय डी सीच्या पाईपलाईन टाकले टाका पाईपलाईनचं काम चालू होणार आहे म्हणून थोडा वेळ लागेल. म्हणजे ह्याचा आम्ही काय अर्थ समजायचा की एम आय डी सी प्रशासन ह्या रस्त्यालाही तेवढा जबाबदार आहे, त्याला कॉन्ट्रॅक्टर व प्रशासन जबाबदार आहे आणि M I D C M I D C प्रशासन पण तेवढाच जबाबदार आहे. कारण एम आय डी सी आज तीन वर्ष सतत तीन वर्ष पाईपलाईनचं काम धीम्या गतीने चालू आहे. म्हणजे त्यांना ती इंटरेस्टच नाही, त्यांच्या इंटरेस्ट नसल्यामुळे आज खाडीपट्ट्याच्या जनतेचं नुकसान होतोय आणि मृत्यू पण लो लोकांची होते, गाड्या खराब होत आहेत, शालेय student school student pregnant women ही ये जा करू शकत नाही आणि त्याचा फटका त्यांना बसतोय. ह्याचा जबाबदार प्रशासन, एम आय डी सी आणि महत्त्वाचा म्हणजे कॉन्ट्रॅक्टर अक्षय कंपनी आहे. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतोय प्रशासनाला आणि अक्षय कंपनीला की जे हे खड्डे आज तुम्ही रात्रीचा तुम्ही साफसफाई इमर्जन्सी केलेली आहेत, त्याचं कारणच आहे का आज आम्ही गाड्या बंद करणार होतो, आज आम्ही गाड्या बंद करणार होतो अक्षय कंपनीच्या, तर तेव्हा रात्रीचं त्यांनी दखल घेऊन ती रात्रीच्या रात्री अकरा वाजताना ते साफसफाई केलेली आहे. आता आम्ही माहिती का संपर्क केल्यानंतर ते समजतोय तर रात्रीचा आम्ही ट्रॅफिक असल्यामुळे रात्रीच्या वेळेला, पण रात्रीच्या वेळेला खड्डे कसे दिसणार? त्यांनी सरसकट जर खड्डे भरलेच नाही तर उद्या अक्षय कंपनीच्या पुन्हा गाड्या आम्ही बंद करू, अडवू आणि ते चालू होऊ देणार नाही. त्यांची भूमिका ते काय करतील, आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम राहू.